मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं विशेष करून पत्रकारांच्या सन्मान सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे प्रवक्ता आदरणीय किरणजी पावसकर, मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीपजी चव्हाण, मला ज्यांनी खास करून या कार्यक्रमाला बोलावलं ते आदरणीय विभाग प्रमुख दिलीपजी नाईक, आमचे नेते सुनीलजी नरसाळे, प्रमोदजी मांजरेकर, एकनाथजी शेलार, मारुतीराव मोरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, पुरस्कार विजेते सर्व पत्रकार, उपस्थित बंधू आणि भगिनी. तसं बघायला गेलं तर मी आगंतुक पाहुणा आहे. काल रात्री मला दीपकजी भेटले आणि मला म्हणाले की शिवसेनेचा आमचा हा उपक्रम आहे आणि बृहन महानगरपालिकेच्या सगळ्या पत्रकारांचा आम्ही सत्कार करणार आहोत, तुम्हाला यायला मिळेल का? मी तसा बऱ्यापैकी राजकारणात स्वार्थी माणूस आहे. मी त्यांना म्हटलं की मी नक्की येईन. म्हणजे शिवसेनेच्या कार्यक्रमाला आल्यासारखं देखील झालं आणि विशेषतः महानगरपालिकेच्या जडणघडणीमध्ये स्वतःची लेखणी चालवणाऱ्या पत्रकारांबरोबर ओळख देखील होती. या दोन हेतून आज मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्याच्यामुळं उशीर नक्कीच झालाय. माझ्या देखील पूर्वनियोजित काही बैठका होत्या आणि त्यामुळे यायला उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं आपण हा कार्यक्रम दिलीपजी घेतला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक देखील करतो आणि मनापासून धन्यवाद देखील देतो. मला असं वाटतं की मराठी भाषा गौरव दिन हा 27 तारखेला आपण साजरा करतो, पण भविष्यामध्ये मराठी भाषेचा गौरव हा वर्षाचे 365 दिवस झाला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. काल मी स्वतः कुसुमाग्रजांच्या जयंतीला मराठी भाषा गौरव दिन साजरा होतो म्हणून त्यांच्या गावी गेलो होतो. संदीपजी, ठीक आहे, राजकारणामध्ये पदं मिळत असतात, परंतु काही भाग्य देखील नशिबामध्ये यावी लागतात. मी तिथे गेल्यानंतर आम्ही महाराष्ट्रातल्या दुसऱ्या कवितांच्या गावाचं उद्घाटन केलं, कारण ज्या कुसुमाग्रजांनी नटसम्राटापासून विदूषकापर्यंतची सगळी पुस्तकं आपल्याला दिली आणि मराठी जोपासली, त्यांना जर आदरांजली व्हायची असेल तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी पुस्तकांचं गाव असलं पाहिजे, कवितांचं गाव असलं पाहिजे. ही संकल्पना घेऊन माननीय देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकारमध्ये काम करतोय. आणि मला आनंद आहे सांगायला काल त्या गावामध्ये गेल्यानंतर तिथल्या ग्रामीण भागातल्या जनतेचा जो उत्साह होता तो उत्साह बघितल्यानंतर मी सांगितलं की कुसुमाग्रजांच्या नावानं त्या ग्रामीण भागामध्ये दरवर्षी 2 दिवसाचा कुसुमाग्रज महोत्सव साजरा केला जाईल आणि त्या ठिकाणी मराठी भाषेचं महत्व काय, मराठी भाषेचं महत्व ज्या गावातनं निर्माण झालं ते गाव कसं आहे हे जगाच्या नकाशावर आणण्यासाठी शासन म्हणून आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत. पत्रकार हा देखील मला असं वाटतं की आपल्या भाषेचा अविभाज्य असा घटक आहे. त्याच्यातनं संस्कृती परंपरा जोपासल्या जातात. कधी कधी आम्हाला देखील मराठी भाषेतनं वटणीवर आणलं जातं आणि तो तुमचा अधिकार आहे. परंतु काही पत्रकार, मी एखादा पत्रकार रोज सकाळी उठून, बरोबर ना संदीपजी, ती देखील आपली भाषा आम्ही रोज सकाळी बघत असतो. म्हणजे कोण कोणाला गद्दार म्हणतोय, कोण कोणाला डुक्कर म्हणतोय, कोण कोणाला मारून टाकेन म्हणतोय, कोण कोणाचा कोतळा काढीन म्हणतोय, कोण कोणाच्या छातीवर उभं राहून काय त्याला छातीवर उभं राहून असं करेन तसं करेन, ह्या सगळ्या गोष्टी मराठी भाषेतल्याच आहेत आणि काही गोष्टी बोली भाषेतल्या देखील आहेत. आणि म्हणून मी निर्णय घेतला की बोली भाषा देखील आपल्या प्रत्येकाला कळल्या पाहिजेत आणि म्हणून बोली भाषा संवर्धनाचं आयोग देखील आम्ही नेमायच्या मनस्थितीमध्ये आहोत. कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की 4 ऑक्टोबरला त्यांनी मराठी भाषा आपली अभिजात भाषा म्हणून जाहीर केली. मगाशी संदेशजी आपण सांगितलं की 750 वर्षापूर्वी खऱ्या अर्थानं मराठी भाषा अभिजात झाली. संत ज्ञानेश्वरांमुळे, संत एकनाथांमुळे, संत रामदासांमुळे, बहिणाबाईंमुळे. त्याच्यामुळे अभिजात भाषा ही पूर्वीपासून आहे, फक्त शासकीय शिक्कामोर्तब करणं गरजेचं होतं. ते महायुतीच्या सरकारनं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. परंतु हे सगळं करत असताना सुरुवात मला असं वाटतं की आपल्यापासून केलं पाहिजे. मी परवाच एकाचं भाषण आणि मुलाखत ऐकत होतो आणि माझं मला असं वाटलं की आम्ही असं सांगतोय की मराठीवर अन्याय होऊ नये, पण ते सांगताना पण आम्ही हिंदीतनं सांगतोय. बघा, तुम्ही टीव्हीवर बघितलं असाल काही मंडळींना, मराठीवर अन्याय व्हायचा नाही, मराठी जर बोलू कोणी दिलं नाही तर त्याच्यावर आम्ही काय कारवाई करू, आम्ही त्याला ठोकून काढू, आम्ही मारून टाकू, म्हणजे सांगतायत कशातनं, सगळे हिंदी भाषेतनं सांगतायत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. मराठी भाषा ज्याला जशी बोली भाषेमध्ये बोलता येते त्या पद्धतीनं बोलली तर कुठेही कमीपणा अशातला भाग नाही. मला त्याचा अनुभव आहे. जसं अध्यक्ष साहेब तुम्ही सांगितलं की ब्राझीलला मराठी बोलली जाते. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी 3दा डावोसला गेलो, अनेक वेळा परदेशामध्ये जातो, पण अनेक वेळा परदेशामध्ये गेल्यानंतर मला मराठी बोलायला काहीच कमीपणा वाटला नाही. मला असं वाटतं की मराठी बोलत बोलतच 15,70,000 कोटीचे आम्ही उद्योग विभागाने MOU केले, मला कधीही कमीपणा वाटला नाही. आणि म्हणून मराठी बोलायला काय अडचण आहे? जर काही देशांमध्ये मी अनुभव घेतलाय, काही देशांमध्ये तुम्ही किती समोर इंग्रजी बोला, तुम्ही अजून काय त्याला आपण त्याला फ्लुएन्सी म्हणतो, जिभेवर.
JNU मध्ये सुरू करण्याचा आम्ही निर्णय घेतला, हे आमच्या सगळ्यांसाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून शिवसेना म्हणून मला खरोखरच माझ्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजे की नुसतं मराठी बोला म्हणून सांगत नाही, तर मराठीचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या माझ्या पत्रकारांचा आपण सत्कार करता, ही महत्वाची बाब आहे. आणि महानगरपालिकेच्या पत्रकारांचा सत्कार केला म्हणजे तुम्ही अख्ख्या महानगरपालिकेचा सत्कार केला, कारण महानगरपालिकेमध्ये काय चांगलं चाललंय, काय वाईट चाललंय ते काय आपण कायमस्वरूपी तिथं जाऊन बघत नाही. ते आम्हाला रोज जर कोणामार्फत कळत असेल तर तुमच्या सगळ्यांमार्फत कळतं. आणि म्हणून प्रत्येक शहराच्या, राज्याच्या जडणघडणीमध्ये पत्रकारांचा देखील मोलाचा आणि सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामुळे तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि ज्यांनी तुमचा सत्कार केला त्यांचा देखील मला मनापासून कौतुक करायचं आहे. म्हणजे मला आपल्या सगळ्यांना अजून एक विनंती करायची, जेव्हा आपण मराठी भाषेवर बोलतो, मराठी भाषा आमच्याकडे काही शब्दप्रयोग आहेत. मराठी भाषेचं संवर्धन झालं पाहिजे, मराठी भाषेचं जतन झालं पाहिजे.
मराठी भाषेचा प्रचार झाला पाहिजे, मराठी भाषेचा प्रसार झाला पाहिजे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला काही सांगणं चुकीचं आहे. मी काल अजितदादांना एक विनंती केली, मी दादांना असं सांगितलं की मराठी भाषेला आम्ही सांगितलेलं बजेट जर तुम्ही आम्ही मंजूर केलं तर पुढच्या मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं 5 वेस्ट इंडिजचे लोक आले आणि त्यांना मराठी बोलायला.
हा येतोय का? हॅलो, माईक मला कुठे माईक बंद पडला वाटतं.
मला असं वाटतं की हा प्रचार आणि प्रसार आहे. मला कोणीतरी सांगितलं की आमची लोक महाराष्ट्रातनं जी परदेशामध्ये गेलेली आहेत त्यांच्या मुलांना मराठी शिकवण्यासाठी मराठी भाषेचं खातं आहे.
सरांचं सरांचं माईक बंद पडला मला. हॅलो, ऐका ऐका
चुकीचा कोणतरी गैरसमज करून घेऊ नका. जर असं होत असेल तर आम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे की आमची मुलं परदेशामध्ये गेल्यानंतर जर मराठी बोलत असतील तर त्याचं आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण हे मराठी माणसाने केलं पाहिजे.
काय करू? काय करू? माईक बंद पडला वाटतं.
आणि म्हणून मला असं वाटतं की मी अनेक वेळा किरणजी विरोधात असं सांगतो, महाराष्ट्र शासनातले अनेक खाते तुम्ही बघितले असतील, किंवा दुसरं माझ्याकडे खातं आहे ते राज्यापुरतं मर्यादित नाही.
पहिले माईक चालू होता, बंद होता. मारू दे, मारू.
तुम्ही कुठचंही खातं घ्या, ही सगळी राज्यापुरती मर्यादित खातं आहे. मला दिलेलं एकनाथ शिंदे साहेबांनी मराठी भाषा हे खातं हे आंतरराष्ट्रीय खातं आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की माझ्या खात्या अंतर्गत 17 देशातली बृहन मराठी मंडळ काम करतात. 17 देशामध्ये हे खातं चालतं आणि आम्ही टार्गेट धरलेलं आहे की पुढच्या वर्षामध्ये आम्ही 17 देशातून 50 देशामध्ये पोहोचणार आहोत. आणि या 50 देशामध्ये मराठीचा जो काही गजर आम्हाला करायचा आहे त्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि म्हणून जशी मराठी भाषा ही महाराष्ट्राला प्रिय आहे, तसे मराठी बांधव जे परदेशामध्ये राहतात त्यांना देखील प्रिय आहे. आणि म्हणून ऑनलाईन मराठीचे कोर्सेस परदेशामध्ये असलेल्या मराठी माणसाला जे जे आवश्यक आहे ते देखील सुरू करण्याचा निर्णय मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी स्वतः घेतलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा कार्यक्रम माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. मी कदाचित दिलीपजी तुम्हाला सांगितलं असतं की दुसरा कार्यक्रम आहे, मी आलो नसतो, पण मराठी भाषेचा गौरव करणारा कार्यक्रम आहे आणि तो माझ्या संघटनेच्या माध्यमातून होतोय. त्या कार्यक्रमाला जाणं हे माझं परम कर्तव्य मानलं म्हणून मी कार्यक्रमाला आणि शेवटी जन्माला आल्यानंतर पहिलं तोंडाचे नाव येतं आई, हे पण मराठीचं, बरोबर आहे. आणि मग जन्मापासून ज्या भाषेला आपण सन्मान दिला, जन्माला आल्यापासून ज्यावेळी आपण बोलायला शिकलो ते मराठीत शिकलो आणि त्या मराठीचा सन्मान जर होत असेल आणि तिथे आमच्यासारखे कार्यकर्ते गेले नाही तर आम्ही दुर्दैवी आहोत. आणि म्हणून हा कार्यक्रम तुम्ही घेताय त्याबद्दल कौतुक आहे. पण पत्रकार बांधवांना देखील माझी विनंती आहे की कालपासून काही भाषणं आपण ऐकली.
आपल्या सगळ्यांना शब्द देतो की मराठी भाषा आणि मराठी भाषेचा विभाग हा अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्यामध्ये कार्यरत राहील. आणि पावसकर साहेब 5 वर्षानंतर जसं महसूल खातं मागतात, जसं उद्योग खातं मागतात, जसं नगरविकास खातं मागतात, जसं आपल्या नेत्यांकडे अनेक आमदार मराठी भाषेचं खातं मागतील, एवढं खातं आपण पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आदर सत्कार दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि मराठी भाषेच्या उन्नतीसाठी आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम करूया एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.